आपण पाहतो या ठिकाणी आता वाल्मिक कराडचे समर्थक देखील या ठिकाणी जमा झालेले आहेत. वाल्मिक कराडच्या समर्थकांकडून या ठिकाणी घोषणाबाजी जी आहे ती सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. काय मागणी पाहिजे? काय मागणी? काय मागणी? काय मागणी?
वाल्मिक अण्णावरचे खोटे गुन्हे मागे घेतलेच पाहिजेत. वाल्मिक अण्णा कराडांचे खोटे गुन्हे मागे घेतलेच पाहिजेत.
आपण आज कोर्टामध्ये आलात, काय मागणी आहे? सर, खोटे गुन्हे. नमस्कार सर, एक माझा एक समाज बांधव नाही, मी एक खूप गरीब कुटुंबातला माणूस आहे सर. यांनी विनाकारण हे जातीवादी जे आपले लोकनियुक्त आमदार सुरेश अण्णा धस जे आहेत, यांनी जाणीवपूर्वक हा वंजारी समाजावर चाललेला अन्याय, एक एकेरी भाषेत बोलणारे हे सुरेश अण्णा धस यांनी हा वंजारी समाजावर चाललेला अन्याय आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे.
खोटे
याची दखल माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांनी घेतली पाहिजे. विनंती आहे सर्व पत्रकार बांधवांनी.
अण्णावर खोटे गुन्हे वापस, अण्णावर खोटे गुन्हे वापस, प्रशासनाचा.
हत्येचे आरोप हत्येचे आरोप पथकाने केलेले तुम्ही कोर्टामध्ये होता, तुम्ही कोर्टाचे अधिकारी आहात तुम्ही, आणि तुम्ही अशा पद्धतीने न्याय व्यवस्थेवर तुमचा विश्वास नाहीये का?
ऐकून घ्या, ऐकून घ्या. सगळ्यात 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 महत्वाचं सांगतो, ऐकून घ्या. या ठिकाणी जी मी मी एक वकील आहे, त्याबरोबर भारतीय संविधान मला अधिकार देतं माझी भूमिका मांडायचं. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय की आदरणीय अण्णावरील जे काही खोटे गुन्हे दाखल झाले असतील आणि अशा प्रकारे जर कोणी स्टंटबाजी करणार असेल ते कदापि आम्ही सहन करणार नाही, खपून घेणार नाही. अहो, कोण टक्केवारी वाले, कोणाला किती टक्केवारी भेटते या ठिकाणी मला माहित आहे. आणि या ठिकाणी या जी जी थोडं साईड द्या, एक सेकंद, सायलेन्स सायलेन्स.
आहात, कोर्टात आहात, कोर्टाचे अधिकारी आहात, तिथली शांतता तुमची जबाबदारी आहे आणि तरी देखील तुम्ही आंदोलन करतायत.
न्यायालयाची मर्यादा मला माहिती आहे, परंतु त्या सुद्धा एक वकील आहेत. न्यायालयाच्या मला नाव सांगता येणार नाही, पण त्या स्वतः एक वकील आहेत.
कोण आहेत त्या? त्या कोण आहेत पक्षाच्या?
परंतु एखाद्या भूमिकेत मांडत असताना, एखादी बाजू मांडत असताना तुम्ही जर एखाद्याला स्टंटबाजी करत असाल, हे कदापि सहन होणार नाहीये. या ठिकाणी प्रमुख आमची मागणी आहे की संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे, संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे. परंतु त्याचबरोबर या ठिकाणी जर कोणी दंगली घडवून आणण्याचं काम करत असतील तर त्याला मी माफ करणार नाही, कधी सहन करणार नाही. मी मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो, जे काही अण्णावर खोटे गुन्हे दाखल झाले आहेत त्यांचे या ठिकाणी तात्काळ मागे घ्यावेत आणि या स्टंटबाजी करणाऱ्यावरती तात्काळ.